नमस्कार. 1985चे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान रामा माने यांच्या इथं आलो आपण कळंबाला आणि बऱ्याचशा गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तसं बघायचं झालं तर मला वाटते 4-5 वेळेस फायनलला, सेमीफायनलला, कधी क्वार्टर फायनलला यायचे आणि महाराष्ट्र केसरी जी मानाची गदा आहे ती हुलकावणी देत गेली आणि शेवटी नशिबाचा भाग म्हणू शकतो. ज्या ज्या पहलवानांनी महाराष्ट्र केसरीची गदा मिळवलेली आहे त्यांच्यावर विजय मिळवणार आहे, परंतु महाराष्ट्र केसरीची गदा मिळवता आली नाही. शेवटी नशिबाचा भाग म्हणू शकतो. अशा महान अशा पहलवानांची आज आपण मुलाखत घेणार आहोत, कारण की एवढे चांगले कुस्त्या करणे म्हणजे जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरीच म्हणावं लागेल. वस्ताद, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. 1985, 86, 84 हा जो काळ आहे महाराष्ट्र केसरीचा तुमचा आहे, कारण की 1984ला इंदिरा गांधी यांची हत्या झाली, त्यामुळे काय 84ची महाराष्ट्र केसरी स्पर्धा झालेली नाही, परंतु तो 85ला झाली. त्याबद्दल मला थोडं प्रेक्षकांना सांगितलं तर बरं होईल की फायनलची कुस्ती कोणाबरोबर झाली आपली?
मातीवरची का मॅटवरची?
हा, मॅटवरची. ज्यावेळेस तुम्ही उपमहाराष्ट्र केसरी झाला त्यावेळी महाराष्ट्र केसरी कोण झाले?
शोधायला जोशीलकरच झाले की, विष्णू जोशीलकर.
एकूण किती कुस्त्या कराव्या लागल्या त्या स्पर्धेमध्ये?
6-7 कुस्त्या कराव्या लागल्या.
बरोबर, भरपूर.
भरपूर.
आणि मातीतनं खेळायचं का तुम्ही मॅटवरनं?
मातीतनं खेळतो.
म्हणजे तुम्ही मातीतनं फायनलला आलात आणि मॅटवरनं विष्णू तात्या जोशीलकर आले.
जोशीलकर आले.
त्याच्या अगोदर मातीतनं कोणाची कुस्ती झाली म्हणजे फायनल तुमची?
त्याच्या अगोदर पुण्याच्या पैलवान बरोबर झाली.
बर, कोण काय ते? महाराष्ट्र केसरी म्हणल्यानंतर प्रचंड अशी पब्लिक असणार आहे.
भरपूर भरपूर पब्लिक.
हा, त्यावेळेस कधी प्रेशर आलं का तुमच्यावर? अशी तुफान गर्दी आहे, कॉमेंट्री होत असतंय त्यांचा.
नाही, नाही, काय नाही.
बर. आणि तुम्ही ज्यावेळी उपमहाराष्ट्र केसरी झाला ती कोणत्या जिल्ह्यात होती स्पर्धा? यजमान कोणत्या जिल्ह्याला होतं?
म्हणजे आम्ही खेळलेलो का?
हा, तुम्ही खेळलेले, तुम्ही नाही नाही, कोल्हापूर जिल्ह्यातनं खेळात आपण.
कोल्हापूर जिल्ह्यात.
ती स्पर्धा कुठं होती, कोणत्या जिल्ह्यात होती?
पुण्याला.
पुण्याला. बर बर बर.
पिंपरी चिंचवड.
आता वस्तात काही स्पर्धा अशा असतात की ते तुम्हाला कायम स्वरूपी आठवणी असतात आणि काही कुस्त्या खूप चांगल्या होत असतात कुठल्या ना कुठल्या चांगल्या पहलवानाबरोबर, जे की मैदानी असे बरेचसे कुस्त्या असतात की आपल्याला ते ज्या पहलवानाबरोबर खेळायचं असते परंतु तो पहलवान खेळत नसतोय, परंतु योगायोगानं त्या पहलवानाची कुस्ती आपल्याला स्पर्धेमध्ये बघायला मिळते. तशी तुमची अशी कोणती कुस्ती झाली का ते तुम्हाला आठवणीत राहणार आहे, अविस्मरणीय कुस्ती त्या स्पर्धेमध्ये?
मैदानी का स्पर्धेतल्या?
नाही नाही, स्पर्धेत, महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत.
हिची सांगलीच एक बाबू.
विष्णू तात्या जोशीलकरची एक कुस्ती झाली तुमची फायनलला.
हां.
त्याच्या अगोदर तुम्ही 6-7 कुस्त्या केल्यात.
हां.
त्या 6-7 कुस्तीमध्ये एखादी कोणती कुस्ती कोणत्या पहलवानासोबत झाली की बाबा ती खूप चांगली चर्चेत कुस्ती झाली, जरी महाराष्ट्र केसरीची जरी कुस्ती नाही जिंकलं तरी पण त्या एखाद्या कुस्तीचं खूप नाव चर्चेत होते, आपली हवा होती अशी कुस्ती.
हां. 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 शाहूपुरीतला एक मदार नदाफ बरोबर झाली.
बर.
ते बी चांगली जोड होती.
हम्म, हम्म,
त्याच्याबरोबर गुणावर हे झालं.
हम्म, हम्म. तुम्ही विजय झालात त्यांच्यावरती.
हं.
आणि कोणत्या पहलवानाबरोबर असं?
आणि पुण्याची होती.
बर.
पुण्याचे विनोदी पैलवान ते काय आपल्या तालमीतच होते.
बर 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 बर.
दुसरे
हम्म.
काय त्यांची नावं जरा लक्षात.
बर बर. हा, लक्षात राहत नाही कारण की तो काय खूप, आणि त्यावेळेस काय एवढं पहलवानाचं काय बाकीच्या गोष्टीवर लक्ष असायचं ना, आपल्या कुस्तीवर फोकस असायचं.
हां. होय. होय होय होय.
म्हणजे तू कोणी पण असो, त्याचं नाव गाव त्याच्याशी काही देणं घेणं नाही, तो कुठं नाही गेलो, आपला तो प्रतिस्पर्धी, त्याच्यावरती विजय मिळवणं हे एवढंच डोक्यात असतंय.
हां. नाही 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 नाही. बरोबर बरोबर. एवढं एवढंच. होय.
त्यामुळे काय सगळ्या पहलवानाचे नाव लक्षात नसतात.
हां.
हा, तर तुमच्याबद्दल मला एक ऐकायला मिळालं की तुम्ही 1985 ला उपमहाराष्ट्र केसरी झालात, पण त्याच्या अगोदर त्याच्यानंतर 3-4 वेळेस तरी तुम्ही महाराष्ट्र केसरी चे दावेदार होता, परंतु तुम्हाला फायनल सेमी फायनल वरच समाधान मानावं लागलं.
हां. हां. होय की. हां.
असं कोणकोणते अधिवेशन आहेत तुमच्यासाठी?
पुणे मुंबईचं एक आहे.
हम्म.
आता पुण्यात झालं ना.
हम्म.
मुंबई.
हम्म.
मुंबई झाल्यावर परत तिकडं ह्याला एक झालं.
हम्म.
रावसाहेब मगर.
बर, छोटा का मोठा?
कारखान्या मोठा रावसाहेब मगर.
हा हा हा. त्यांच्यासोबत कुस्ती झाली.
त्यांच्याबरोबर बी झाली कुस्ती महाराष्ट्र केसरीच्या.
बर बर. होय काय?
हां.
कधीच आहे तो काळ?
तो महाराष्ट्र केसरीचा म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या वर्षाला असावा.
हम्म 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 हम्म, हम्म.
त्याच्याबरोबर बी झाली, त्याला बी हरवला.
बर बर. तसं मला अकलूज आहे का?
अकलूजला झाली स्पर्धा त्या.
हा, हा, हा. मल्ल सम्राट रावसाहेब मगर ना?
हा तो मोठा.
हा हा, मोठा मोठा त्यांच्याबरोबर झाली.
हा त्याच्याबरोबर.
पण त्यांचंही नाव खूप आहे आणि आताही बऱ्याचदा आम्ही रोज भेटतोय मैदानी.
हाय हाय हाय. होय होय होय.
ते कुस्तीला कसे होते? गंगावेशमध्ये होते ना?
गंगाशमध्ये चांगला पैलवान तो बी.
बर बर. कधी मैदानी झाली त्यांच्याबरोबर?
दो मैदानी नाही, स्पर्धेतच झाली.
हम्म. काय कुस्तीचा निकाल काय झाला त्या?
गुणावर.
तुम्ही विजय झालात.
हां.
बर बर. वस्ताद, तुम्ही कळंबा या ठिकाणी कधी आलात? का मूळ गाव कोणतं त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना बघूया.
मूळ गाव आमचं पिराचीवाडी.
बर.
तिथंच लहानपणापासून खेळायला तिथं पिराचीवाडीतच होतो.
गावच्या तालमीतच.
हां.
आणि काळा इमाम तालमीत कधी आलात आपण?
काळाईमाममध्ये जरा भागातल्या आपल्या एक दोन तीन कुस्त्या झाल्या.
हम्म. बर बर.
दोन तीन पोरांनी चांगल्या मारलीत.
हम्म, हम्म,
गाववाल्यांनी काय केलं, कोल्हापूरला घालवायचं म्हणून
हम्म. हम्म.
साखर कारखान्यावरनं एक एक हे काढायची ती हमालीतली एक एक वाटणी काढायची पैशाची आणि महिन्याला पोच करत ती.
बर बर. हा हा हा. हम्म हम्म हम्म. बर. म्हणजे तुम्हाला त्यावेळेस मदत द्यायची ती लोक महामालीतनं जे काय मिळायचं.
हा, मदत खुराक म्हणून द्यायची.
हा. किती रक्कम यायची त्यावेळेस? काय सगळं स्वस्ताही असणार आहे.
400-500 रुपये यायची महिन्याला.
बर. पण तेवढं भागायचं.
पुरवित त्यावेळेला.
हम्म, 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 हम्म. तूप वगैरे काय दर होतं? कारण ते बदाम वगैरे
तो तुपाचा 8-9 रुपये, बदाम 8-9 रुपये किलो.
किलो. हम्म, हम्म.
त्यावेळेला स्वस्ताही बरीच स्वस्त होती.
काळा इमाम ह्या तालमीचं एक खूप मोठं नाव होतं. बरेचसे जुने टॉपचे पहलवान आणि त्याच तालमीचे किंवा बाकीचे जे अनेक तालमी होते, म्हणजे कोल्हापुरात जे तालमी ऐतिहासिक आहेत त्यातील एक म्हणजे काळा इमाम तालीम.
होय होय. हां.
तर तुमच्या वेळेस कोणकोणते पहलवान तुमच्या तालमीचे झालेले आहेत, जे टॉपचे पहलवान आहेत तालमीचे?
आमच्यापेक्षा मोठं पहिलं.
हा, नाही पहिले तुमची म्हणजे बॅच त्यावेळेस तुमच्या मागं पुढं असं एक 2-4 वर्ष कोणकोणते पहलवान होते?
हां हां हां. हम्म, हम्म. आपल्यात होती तशी एक 8-10 पोरं होती.
बर.
कर्नाटकची 4-5 होती आणि आपल्या आपल्या यातली 4-5 होती जिल्ह्यातली, म्हणजे आपल्या जोडीतली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. जोडीतले, हा.
हां, एक नंबर जोडी.
एक नंबर जोडीतले.
म्हणजे आमच्यापेक्षा बी मोठं पैलवान होतच.
आणि बर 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 बर. लक्ष्मण वडार हे तुमच्याच तालमीचे, मला वाटतं कदाचित थोडंफार सिनियर असतील तुमच्या वेळेस.
लक्ष्मण वडार, लक्ष्मण वडार आमच्या तालमीत. हां, सिनियर आमच्यापेक्षा.
त्यांच्या लढती वगैरे तुम्हाला बघायला मिळायची का?
आम्ही लढत होतो त्यांच्याबरोबर. होय, प्रॅक्टिसला.
त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस करायचे काय कशी म्हणजे ताकद वगैरे?
ते आपल्यापेक्षा डबल.
होय.
हो.
अरे वा. त्यांच्याबद्दल काय किस्से, अनुभव?
वजनाला बी ते 100 किलोच्या पुढं आणि आमचं 74.
होय काय? 74. अरे काय कसे त्यांच्याबद्दल काय आठवणी सांगितलं तर बरं होईल, म्हणजे प्रेक्षकांना बघायला मिळेल.
त्यांचं म्हणजे ते बी पैलवान गरीब परिस्थितीतला पैलवान तो.
हम्म, हम्म, हम्म. रोज ज्योतिबाच्या डोंगरावर दगड फोडायला जायचे.
ज्योतिबाच्या डोंगरावर दगड फोडायला जायचा आणि दुपारी बरोबर 3ला तालमीत यायचा.
हा. आणि सकाळी
सकाळी तिथं गावातच व्यायाम करायचा.
म्हणजे सकाळी केरलीत व्यायाम करायचे, दिवसभर काम करायचे, दगड फोडायचं वगैरे काय काम करायचं इकडे.
केरलीत. दिवसभर काम करायचं आणि दुपारी 3ला तालमीत यायचं.
त्यांच्याबद्दल मी एक ऐकण्यात आलं की ते म्हणजे प्रवासाला सुद्धा वडापला किंवा काय असेल त्यावेळी बस वगैरे काय त्याला सुद्धा तिकिटाला पैसे नसायचे, त्यामुळे ते रनिंग करत यायचे, चालत यायचे, असं ऐकण्यात आलंय.
हां, होय. नाही नाही, बरोबर आहे. होय होय होय. पैसे कवा नसलं तर रनिंग करत बी यायचे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण वसात आता दगड फोडणे हा व्यवसाय त्यांचा वडर समाजाचा असल्यामुळे तो व्यवसाय होता.
होय होय.
परंतु एवढं हार्ड वर्क करून परत तालमीत येऊन मेहनत करणं खूप कष्टाचं, कारण की तिथं घाम गेलेला असतोय, परत तालमीत येऊन घाम गाळायचं म्हणलं ना, तर हे सगळं शक्य व्हायचं का त्यांच्यामुळे?
कष्ट हे होय. इथं एवढं करून बी तो सारखा खुशीत असायचा.
बरं. होय काय?
हसत खेळत दंगा करायचा.
हं. हं.
लई हे करायचा तो.
पण कधी त्यांनी परिस्थितीची असं हे बोलून दाखवलं नाही का? काय करायचं, गरीब परिस्थिती आहे आम्ही असं?
नाही नाही नाही. नाही, त्यांचा एक त्यांच्या ह्यातला वडर म्हणून होता, रामचंद्र वडर.
हं, हं.
त्याने खुराक द्यायला चालू केलं आणि नंतर मग कुस्त्या होईल, कुस्त्या होतील तशा पैसा त्यासनी मिळायला लागला.
बर. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग आमचे ते वस्ताद होते जुने मल्लू माळे म्हणून.
हा, तुमचे आणि लक्ष्मण वडारची एकच वस्ताद त्यावेळेस.
हा, एकच. मग ती बी मदत करायची.
हं. हं, हं.
कुठे गेले एखाद्या चांगल्या माणसाला सांगायचं, अहो, पैलवान चांगला आहे, 5-10 हजार द्या त्याला.
हं, हं. हं, हं,
लोक द्यायचे त्यावेळेला.
हं. पण एक मला अजून एक खंत ह्या गोष्टीची वाटते की एवढा एक नंबर जोडीतला पैलवान खेळणारा, चांगला खेळणारा, पण उतार वयात अशी काय परिस्थिती होती की आज डबल महाराष्ट्र केसरी होते, त्यांची एकही गदा आपल्याला बघायला मिळत नाही.
हां.
ते गदा कुठे गेले हा एक प्रश्न आहे. आणि एवढा मोठा पहलवान आणि ही परिस्थिती काय, याच्या पाठीमागचं कारण काय?
आणि शेवट शेवट जरा हे झालं होतं, ते परिस्थिती बदलत बदलत.
का आजारपणा असं काय होतं काय?
नाही नाही, आजारी बिजारी काय नाही.
हं,
बदलत बदलत गेलं, शेवट त्याला दगड फोडाय परत जायची पाळी आली.
हं, हं. परत म्हणजे पहलवानकी झाल्यानंतर दोन वेळेस आपलं दोन वेळेस महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर वस्ताद, स्पर्धेतल्या तर कुस्त्या आपण काही जाणून घेतलेल्या आहे, परंतु मैदानी कुस्त्या अशा कोणकोणत्या पहलवानावर झाल्या जे की टॉपचे पहलवान होते, त्याबद्दल सांगा.
कर मग. हो, होय होय होय. हां. जुजेनी बरोबर झाली एक.
हं, हं. कुठं झाली ती?
खासबागला, खासबागला.
खासबागला. हा.
नामदेव मळ्याबरोबर बी खासबागलाच झाली.
हं, हं, हं. नामदेवमुळे त्यावेळी महाराष्ट्र केसरी झाले होते का असं नाही?
नाही नाही नाही, अगोदर.
हं. बर.
मराठी केसरी व्हायच्या अगोदर.
आता ते निग्रो पहलवानासोबत काय निकाल कुस्तीचा झाला?
मी मारलं त्याला.
आणि नामदेवमुळे वस्ताद?
नामदेव सुटली.
बर बर बर. त्यावेळी टॉपलाच असणार ते पण पहलवान.
टॉपलाच असणार पहिलवान.
हं.
हो, होतेच.
त्यावेळेस गंगावेश तालमीचा पहलवान आणि तुम्ही काळा इमाम तालमीचे पहलवान, असं काही ईर्ष्या असायची का हो, त्या पहलवानाला पाडलंच पाहिजे काय करून अशात आपण?
होय. ईर्ष्या ईर्ष्या होती.
प्रत्येक तालमी तालमीत ईर्ष्या असायची.
प्रत्येक तालमीतनी कुस्ती मेहनत चांगली करणे आणि तालमीतल्या तालमीत चर्चा यायची की त्याला पाडायचं.
हा. हं, हं. या ईर्ष्येमुळेच पहलवान मोठा होत असतोय.
मोठा होता.
नक्कीच. आणि कोणकोणत्या पहलवानाबरोबर कुस्त्या झाल्यात?
तिथं बापू लोखंडे बरोबर झाली, तो गंगावेशलाच होता खेळायला.
त्यावेळेस ते महाराष्ट्र केसरी झालते का?
महाराष्ट्र केसरी याच्या अगोदर.
बर.
त्याला बापू लोखंडेला मारला.
ते कुठल्या तालमीत होते बापू लोक?
गंगावेश तालीम.
बर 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 बर. त्यांना त्यांच्यावर विजय मिळवला. कुठलं मैदान ते?
हा, त्यांच्यावर.
खासबागलाच काय असं काय?
खासबागलाच.
हं, हं, हं. वस्ताद, तुम्ही पहिल्यांदा खासबाग मैदानामध्ये कुस्ती कोणाबरोबर केलात? जे की कारण काय, खासबाग असं मैदान आहे की तिथं प्रत्येक पहलवानाचं एक स्वप्न असते की आपण आयुष्यात एक ना एक दिवस तिथे खेळलं पाहिजे.
होय होय. बरोबर बरोबर.
तुमची पहिली कुस्ती खासबाग.
पहिली म्हणजे माझी एक नंबरलाच एकदा झाली कुस्ती तिथं.
बर. वस्ताद, स्पर्धेतल्या तर कुस्त्या होत असतात, परंतु काही अशा मैदानी कुस्त्या अशा असतात की त्या अविस्मरणीय असतात पहलवानासाठी. आता विष्णू तात्या जोशीलकरांची अनेक वेळा कुस्त्या कदाचित झाल्या असतील, कारण एखादी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्यानंतर बऱ्याचदा असं असतं की बाबा ह्या कुस्तीचा निकाल परत काय होईल, ही एक उत्सुकता असते.
होय. होय.
त्यामुळं आयोजक परत परत त्या कुस्त्या घेण्याचा प्रयत्न करतोय. परत असं कधी कुस्ती झाली काय तुमची त्यांची?
ते आता ह्याला 2 नंबरला झाली आपली.
बर बर कुठं?
युवराज सतपालच्या ह्यात.
हां हां. महाबली सतपाल आणि युवराज तात्या पाटील यांची एक नंबरला कुस्ती होती.
युवराजच्या मैदानाला. हां, आणि 2 नंबरला आमची झाली.
हां हां हां. विष्णू तात्या जोशीलकर यांच्यासोबत कुस्ती होती.
हां, जोशीलकराच्या.
हम्म, हम्म, हम्म. काय कुस्तीचा काय निकाल झाला?
कुस्ती जोशीलकरला मारले तिथे
बरं बरं बरं. कुठल्या डावावरती काय?
मी स्वारी घालून.
हां हां. त्याच्या कितव्या वर्ष म्हणजे महाराष्ट्र केसरी ते ज्या वेळेस झाली तुमच्या आलेली कुस्ती फायनलला, त्याच्या अगोदर का नंतरचे हे मैदान आहे?
हां, अगोदर.
बर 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 बर. त्यावेळी दोघंही टॉपलाच असणार, फॉर्मला असणार.
हां हां, हो हो.
हां हां. त्यावेळेस खासबागला तिकीट देऊन कुस्त्या मैदान बघायचं, पब्लिक प्रचंड पब्लिक असायचं त्यावेळेस.
भरपूर भरपूर असं.
आता तुम्ही म्हणताय महाबली सतपाल युवराज पाटील म्हणजे ना, कारण उत्तरेकडील पहलवान असं महाबली सतपालवरनं असं वादळ होतं की त्यांचं देशभर नाव होतं.
होय होय होय. हां,
त्यामुळे मला वाटतं त्या मैदानाला खूप पब्लिक आली असणार आहे.
पब्लिक भरपूर.
खासबाग भरला असणार.
फुल पब्लिक झालं खासबाग.
हम्म, हम्म, हम्म. तिकीट असायचं का त्यावेळेस पब्लिकला?
तिकीट तिकीट मोफत नाही.
हम्म, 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 हम्म.
तिकिटानं पब्लिक मावना झालं.
होय काय?
हो.
बर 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 बर. तर नक्कीच. आणि त्या व्यतिरिक्त आणि कोणत्या पहलवानासोबत तुमच्या कुस्त्या झाल्या?
बेळगाववाल्याबरोबर नाही झाली. अर्जुन खानापूर मोठा पैलवान तो बी, त्याच्याबरोबर झाली.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
बाबू खोजलगे बेळगावचाच तो, त्याच्याबरोबर झाली, त्याला मारले.
हम्म. बर बर.
अर्जुन खानापूरला बी मारले.
हम्म, हम्म, हम्म. वस्ताद, आता त्यावेळेसचे बरेचसे पहलवान कोल्हापुरात यायचे किंवा मैदान असल्यानंतर कोण ना कोण तुमच्या तालमीत मोठं एखादं टॉपचं पहलवानचे किंवा खूप चर्चेतला आहे, ज्याचं देशभर नाव आहे, तसं काही एक 10-15 दिवस 8 दिवस असं सरावाला यायचे.
हो. हां.
असं मी ऐकलं की तुमच्या तालमीमध्ये, काळा इमाम तालमीमध्ये हिंदकेसरी मारुती माने पण काही दिवस सरावाला होते.
हां, होते होते.
मग त्यांचा लढतीचा म्हणजे तुम्हाला सराव करता आला का, योग आला का?
आला आला, करता आला की त्यांच्याबरोबर सराव करत होतो की.
काय कसे? बरं बरं. कसे होते ते कुस्तीला काय?
मग जाग्या उभा राहिली की आम्हाला नुसतं इकडे तिकडं हातान 5 मिनिटं झालं थोपटले की बस.
हं, हं. ताकद असायची.
आम्हाला पाय बी उचलत उचलत नव्हता त्यांचा.
होय का? एवढं बलदंड ताकद
हो.
त्यांचं
बंडारे ट्रेकर होता, तो बी ऑलिम्पिक.
हं, हं. ते पण तुमच्या वेळेस म्हणजे तुमच्या तालमीतच.
ब आमच्या अगोदर, हां, आमच्या तालमीतच होते.
हं, हं, हं. मग बंडामामा रेठरेकर ऑलिम्पिक साठी गेले होते.
हो.
त्यावेळेस त्यांची परिस्थिती कशी होती बाबा? कुस्ती असो किंवा तो प्रवास असो बाहेरच्या देशात जाण्यासाठी, तो क्षणचित्र काय होता?
परिस्थिती काय नव्हतीच.
हं, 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 हं.
बाहेरची लोक पैसे जमा करून देते.
आणि कोणकोणते पहलवान होते टॉपचे तुमचे बॅच त्यावेळेस?
खरं. आमच्या ह्याच्या वेळेला
हा, तालमीत तुमच्या वेळेस.
हे लक्ष्मण वडार, बंडामामा ही म्हणजे आमच्या अगोदरची जरा
हं, हं, हं. हं, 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 हं. सिनियर पहलवान थोडा.
सिनियर पैलवान.
हं, हं,
आमच्या ह्यातली एक पाच सहा पोरं होती.
हं.
आणि एकूण तालमीत मुलं किती होती त्यावेळेस?
त्यावेळी काहीतरी 60-70 मुलं होते एकूण.
बर बर बर.
तालीम बी तेवढी काय म्हणजे एकदम हे नव्हती तेव्हा.
मोठी नव्हती, जागा वगैरे नसणार.
छोटी खरं.
हं, हं.
पोरं खोलीवर बी राहायची.
होय काय?
हो.
हं, हं. आता तालीम ती बंद आहे, कारण की आता किती वर्ष झालं ती तालीम बंद आणि काय याच्या पाठीमागचं कारण काय?
बंद आहे. आता जवळजवळ
आणि त्यावेळेस तुम्ही सर्व सर्व जुनं माजी पहलवानांनी विरोध केला नाही का, बाबा आमचं इथं एक म्हणजे आठवणी आहेत, ही तालीम बंद होऊ नये, ही तालीम चालू ठेवलं पाहिजे असं कधी?
काय तक्रारी केल्या खरं काय त्यांनी ते गल्लीवाल्याने हे केलं नाही.
हं, हं. मंडळाची तालीम होती.
मंडळाची.
हं.
मंडळवाल्याने ऐकलं नाही ते.
हं, हं, हं. वस्ताद, काही कर्नाटकातले पहलवान आहे जे की मला वाटते ते मूळचे केनियाचे वगैरे असतील, आग्नेल निग्रो आणि जे जे निग्रो, हे कसे होते हो पहलवान?
हां.
कारण बऱ्याचदा मी त्यांचं कौतुक ऐकलं तर मला वाटते आता नसतील, कारण मुलाखत पण घेतली असती आपण असले असते तर.
नाही. हां.
ते कुस्त्या त्यांच्या कशा असायच्या?
चांगले पैलवान होते ते.
बरं बरं. कधी योग आला त्यांची आणि तुमची कुस्ती?
खट लढाई आल्या की.
बरं बरं.
जुजेबरोबर बी लढलोय मी.
बर.
जुजेबरोबर खासबागला एक नंबरला होती.
काय झाली कुस्ती तुझी?
खासबागला मारले मी त्याला.
बरं बरं. आणि ते आग्नेल निग्रो?
आग्नेल बरोबर सामन्यात झाली तिची माझी.
बरं बरं.
म्हणजे ह्याच्या अधिवेशनात आपलं मोठ्या.
हम्म, हम्म. नाही, ती महाराष्ट्र केसरीसाठी खेळायची काय?
महाराष्ट्र केसरीसाठी खेळायची की.
मग ती कर्नाटकची आणि बाहेरची असायची त्यांना खेळायचं असं काय?
आग्नेल नेग्रो बी खेळायची. त्यावेळेला सगळ्यांना चान्स होता खेळायला. कुठलाही बाहेरचा येऊन दे.
असं काही नव्हतं की तुम्ही जिल्ह्यातनं खेळला पाहिजे.
नाही, नाही, नाही. कुठली बी बेळगावची असू द्यात, कुणीकडली असली तरी कोल्हापुरात तालमीत राहिलेला असला की त्याला प्रवेश खेळायला.
हम्म. हम्म. असं आता मातीतनं काही निवड, मॅटवरनं काही निवड, असं काही प्रकार नव्हता, कोणी पण खेळत होतं.
कोल्हापूर जिल्ह्याकडे. नाही, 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 नाही. शेवटच्या टप्प्यावर जाता वेळी ते ठरवायचं.
बर बर. कोणाला पाठवायचं?
मॅटवर चांगला कोण खेळतोय, मातीवर चांगला कोण खेळतोय.
हा हा. हम्म.
मातीवरल्याला माती घालायचा, मॅटवरच्याला मॅट.
हम्म. हम्म, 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 हम्म. कशी होती ते आग्नेल निग्रो वगैरे काय म्हणजे त्यांच्याबद्दल?
चांगले हार्ड पैलवान होती ती.
होय का?
खट्ट लई.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्यांच्यातलं कोण आहे का आता पलवान?
आता निग्रोच्यातलं कोण नाहीच.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांच्याबरोबर कोण कुस्त्या करत नव्हतं त्यावेळी.
हम्म. हम्म. आणि कोणत्या पलवानाबरोबर झाल्या कुस्त्या?
बाकीच्या अर्जुन खानापूर बेळगावचंच, त्याच्याबरोबर झाली.
बर, बेळगावच्या. हा हा.
परत 2-3 पैलवान तिथलं होतं, चांगलं पैलवान होतं.
हम्म, हम्म. ह्या गोष्टी बऱ्याचशा आठवणी आहेत वस्ताद. तसं सांगायचं झालं तर त्यावेळेसचा व्यायाम, आत्ताचा व्यायाम भरपूर आहे, म्हणजे फरक आहे.
लय लय फरक, लय फरक.
कारण त्यावेळेस सांगायचे जुने लोक की एवढे सपाट्या, एवढे बैठका मारायचं, खरंच एवढं मेहनत करायची का होती लोक?
होय होय. करत करत आता आपल्याहूनच घ्या, 4000 5000 बैठक मारत
बरोबर. तुम्ही किती काय करायचं? कंटिन्यू नॉन स्टॉप रोज?
कंटिन्यू 5000 बैठक मारत. पाचशेचा हप्ता मारत.
त्यावेळेस दुखायचे नाही का पाय वगैरे एवढं? बर बर बर. पण आजच्या लोकांना विश्वास बसणार नाही सांगायला गेलं तर.
आणि काय काय पैलवान न कुस्ती मेहनत करता आता त्याशी चाला येत नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
बैठक न मारणारी चालता येत नाही त्याशी आता.
आता वस्ताद तुमचं वय काय?
वय आता ह्याची तारीख किती आपली?
तुम्ही 85ला महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेस वय किती अंदाजे त्याच्यावरून लक्षात आहे का नाही?
76. 76च हे असेल नाही?
हा. ते 15 85, वरचं 15 आणि हे 25 म्हणजे 40 झाले.
हां. हं,
काय एक 25 या वर्षी तर महाराष्ट्र केसरी झाला असेल, म्हणजे 65-70 या दरम्यान असेल वय.
हं. बरोबर नाही, 76 76 चालू असेल.
हा. बरोबर. तर वस्ताद असं आहे की बरेच जण म्हणतात की बैठका मारल्यानंतर गुडघ्याचा त्रास होतो, पायाचा, तुम्हाला तसं काय शारीरिक आजार आहे?
काहीही नाही.
बिनधास्त तुम्ही चालू शकता हे करू शकता.
हो, अजून बी काय हे नाही.
होय काय?
एकाएकाला पाय उचलत नाही ते.
बरोबर बरोबर.
असं असं चालत्यात, हातात काट्या घेऊन हे करून चालत्यात तसे.
हम्म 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 हम्म.
काय आपल्याला काय नाही. आता जरी इथं बसलं तरी काय नाही, बसायचं वर उठायचं.
आता काय करताय का एक्सरसाइज थोडंफार हलका फुलका?
थोडं थोडं करतोय.
दीनानाथ अण्णा अजून सुद्धा डंबेल्स वगैरे मारतात, प्रॅक्टिस करतात.
होय होय होय. होय होय.
दीनानाथ अण्णांची आणि तुमची कधी कुस्ती झाली काय?
नाही नाही, ती मोठे पिलं.
बर. अशी मैत्रीपूर्ण संबंध होते का तुमचे कधी?
हां, आपली गप्पा मारी तिकडं तिकडं.
बरं बरं.
तिथनं आम्ही गेलो, हे झालो, तालमीत होतो त्या वेळेला बसायचं त्यांच्यापाशी बोलत.
हम्म, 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 हम्म. वस्ताद तुम्ही मोठं चांगलं पहलवान, परंतु पहलवानामध्ये पण एक प्रेक्षक म्हणून दडलेला असतोय. तो जरी मोठा पहलवान असला तरी त्याला कोणाने कोणाची कुस्ती दुसऱ्या पहलवानाची आवडत असते किंवा त्या पहलवानाचा आदर्श कोणतरी पहलवान असतोय किंवा त्या एखाद्या पहलवानाची कुस्ती आवडते.
होय की. हां,
तसं तुमचा आदर्श आवडता पहलवान कोण आहे काय त्यावेळेस?
म्हणजे मोठ्यातला म्हणता का?
हा, मोठ्यातला मोठ्यातला तुमचा आवडता पहलवान.
मारुती माने.
बर.
अगदी जवळचा आवडता.
हा हा हा.
आणि ती बी कवा जाईल तवा बोलवून घेऊन जवळ कुठेही मैदानावर असू दे.
हम्म, हम्म. कुस्त्या बघायच्या सगळ्या तुम्ही?
हो, त्यांच्या 2-3 कुस्त्या मी बघितल्या.
बर, कुठल्या कुठल्या म्हणजे कोणासोबत?
सांगलीला एक बघितली, कोल्हापुरात एक ह्याच्यावर, आणि एक अशीच तिकडे कुठंतरी इचलकरंजीला का कुठंतरी होती, शेवटची म्हणायची ती.
हम्म, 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 हम्म,
नाही, तो अगोदर सुद्धा म्हणजे मी जरा हे असताना तालमीत नवीन आल्यानंतर जरा जरा कुस्त्या करायला लागल्यावर तिकडे त्यांच्या गावाला जायचो मैदानला.
हम्म, हम्म, हम्म. कवठे पेरांना.
ती जवळ बोलवून घेती,
हम्म,
घरी त्यांच्या जाऊन जेवण बिवण करून यायचं आम्ही मैदानला गेल्यावर.
हम्म, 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 हम्म.
आपल्याला मानत आलंय तो भाऊ.
1990ला लग्न झालं ना तुमचं?
90ला.
हा हा. आता मुलं तुमचे तालमीत आहेत का? पहलवानकी केली का मुलांनी?
एकानं केली, 2 नंबरचा म्हणजे.
बर. दोन वस्ताद कुस्ती क्षेत्रातनं बाहेर पडल्यानंतर काहींना मन रमत नाही, कारण काय, मासा एखाद्या पाण्यात तळ्यात विहिरीत राहू शकतोय, परंतु पहलवानकीतला माणूस असा आहे की कुस्त्या एक तर कुस्ती सोडल्यानंतर तालीम चालू करणार किंवा व्हिडिओ बघणार, तालमीत जाऊन बसणार, ह्या म्हणजे पहलवानकीशी संपर्कात असतोय. पण तुम्ही असं कुस्ती सोडल्यानंतर परत काय स्वतःची तालीम वगैरे असं हे केलं नाही?
नाही नाही, काही केलं नाही.
बर. हम्म, हम्म, हम्म,
चांगली करा, खुराक चांगलं खावा, इकडे तिकडे मोकळं फिरू नका.
हम्म,
सगळ्यांना सांगतो आम्ही. कुस्ती करणारं पोरगं आहे त्याला सांगतो.
हम्म.
मग काय करत नाही ते काय सांगायचं हे.
तर मंडळी, उपमहाराष्ट्र केसरी वस्ताद रामा माने यांची मुलाखत घेतलेली आहे आणि अशा पहलवानाच्या माध्यमातून कुस्ती काय होती आणि आता पहलवान काय केलं पाहिजे ह्याचं सर्वात मोठं मार्गदर्शन यांच्याकडनं मिळतंय, म्हणून ही मुलाखत घेतलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया परत एकदा अशाच पहलवानांच्या माध्यमातून, जेणेकरून तुम्हाला मार्गदर्शन होईल. धन्यवाद.